सावनेर तालुक्यातील खुरसापार गावात 3 जुलै रोजी मध्य प्रदेशातील पांढुर्णावरून निघालेला धापेवाडा पालखी दिंडीचे उत्साहात स्वागत करण्यात आले. सुमारे 60 ते 70 वारकरी सहभागी असलेल्या या दिंडीचे कुबडे परिवार व ग्रामस्थांनी पारंपरिक पद्धतीने स्वागत केले. पालखीने गावात फेरी मारून हनुमान मंदिरात विश्रांती घेतली. भजन कीर्तन व विठ्ठल नामाच्या गजरात वातावरण भक्तिमय झाले. जेवणाची व्यवस्था कुबडे परिवाराने केली व नंतर पालखी धापेवाड्याकडे रवाना झाली. यावेळी काशीराव पटे, पंढरी कुबडे, गणपत राऊत, सुरेश वानखेडे, संजय डोंगरे, विवेक कुबडे आदी मान्यवर व महामार्ग पोलीस दीपक पाचपूर, गुरुकुल संचालक गोतमारे व त्यांचे विद्यार्थी उपस्थित होते. गावातील युवक व भाविकांनी बस स्टँड पर्यंत पालखीला वाजत गाजत पोहोचवले, ज्यामुळे संपूर्ण गाव भक्ती रसात न्हाऊन निघाले. maharashtra TV 24 करिता किशोर डुंगले, सावनेर.